गेल्या काही दिवसापासून महाराष्ट्रामध्ये शालेय अभ्यासक्रमामध्ये मनुस्मृतीच्या श्लोकाचा समावेश करण्याचा मुद्दा चांगला चर्चेत आहे आणि या मुद्द्यावरून विरोध करत राष्ट्रवादी नेते Jitendra Awhad हे आज महाडमध्ये गेले आणि महाडमध्ये गेल्यानंतर त्यांनी मनुस्मृतीचं दहन केलं. मनुस्मृतीचं दहन केलं त्यावेळेस अनेक राष्ट्रवादीचे नेते असतील, कार्यकर्ते असतील, मोठ्या संख्येने उपस्थित होते. मात्र त्याच वेळी Jitendra Awhad यांच्याकडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पोस्टर फाडल्याचा व्हिडिओ समोर आला आणि त्याच वेळी आव्हाड यांनी माफी देखील मागितली. मात्र ही घटना समोर येताच शिवसेना शिंदे गट असेल, भाजप असेल किंवा विरोधी पक्षातील काही नेते असतील, त्यांनी आता Jitendra Awhad यांच्यावरती टीका करण्यास सुरुवात केलेली आहे. ही घटना समोर आल्यानंतर मात्र आता आव्हाड यांच्या घराबाहेरची परिस्थिती तुम्ही पाहत असाल की या ठिकाणी पोलिसांची सुरक्षा वाढवण्यात आलेली आहे. घराच्या बाहेर देखील जर तुम्ही पाहत असाल की या ठिकाणी स्थानिक पोलीस स्टेशनचे अनेक कर्मचारी जे आहेत ते या ठिकाणी आलेले आहेत. या घटनेनंतर कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांनी जो आहे आता खबरदारी अशी ही घेतलेली आहे. ज्यावेळी आव्हाडांनी मनुस्मृतीचं दहन केलं त्याचवेळी त्यांच्याकडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पोस्टर फाडल्याचं जे आहे तो व्हिडिओ समोर आला होता. तो व्हिडिओ समोर आल्यानंतर भाजप असेल, शिवसेना शिंदे गट असेल, राष्ट्रवादी अजितदादा गट असेल, त्यांनी आव्हाडांना चांगलेच धारेवरती धरलं होतं. त्याचवेळी आव्हाडांनी माफी देखील मागितली. मात्र आता या विरोधात भाजपने जे आहे ते राज्यभर आंदोलनाचा जो आहे तो इशारा देण्यात आलेला आहे. उद्या संपूर्ण राज्यभरामध्ये भाजपाकडून Jitendra Awhad यांच्या विरोधात आंदोलन होणार आहेत. मात्र आता या ठिकाणी कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी स्थानिक पोलिसांनी जे आहे ते Jitendra Awhad यांच्या घराच्या बाहेरची आता सुरक्षा वाढवण्यात आली आहे. शालेय अभ्यासक्रमामध्ये मनुस्मृतीच्या काही श्लोकांचा समावेश करण्याचा हा मुद्दा गेल्या दिवसापासून गाजत होता. मात्र याला विरोध करण्यासाठी Jitendra Awhad हे Jitendra Awhad हे महाडला गेले. ते ज्या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकर यांनी बाबासाहेब आंबेडकरांनी मनुस्मृतीचं दहन केलं होतं त्याच ठिकाणी Jitendra Awhad हे देखील पोहोचले आणि त्यांनी देखील मनुस्मृतीचं दहन जे आहे ते आता केलं होतं. त्याच वेळी ही घटना घडल्यानंतर याचे पडसाद संपूर्ण राज्यभरामध्ये उमटलेले आहेत. अनेक नेत्यांनी या घटनेचा निषेध केलेला आहे. प्रकाश आंबेडकर असतील किंवा अन्य काही नेते असतील त्यांनी या घटनेचा जो आहे तो निषेध केलेला आहे. सध्या तरी विरोधकांनी जे आहे ते म्हणजे जर आंदोलनाचा इशारा दिला असला मात्र पोलिसांनी अशी खबरदारी घेतल्याचं आपल्याला पाहायला मिळते. मात्र आता उद्या हे आंदोलन कशा प्रकारे पार पडेल किंवा Jitendra Awhad यांच्याबद्दल राष्ट्रवादी सर्वेसर्वा शरद पवार काय बोलतात हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र सध्या तरी पोलिसांनी खबरदारी घेतलेली आहे. मात्र जो Jitendra Awhad यांनी मनुस्मृती दहनाचा व्हिडिओ असेल किंवा बाबासाहेब आंबेडकर यांचा पोस्टर फाडण्याचा व्हिडिओ असेल तो मोठ्या प्रमाणात सोशल मीडियावरती व्हायरल होताना आपल्याला पाहायला मिळतोय. आजच इंडिया आघाडीची बैठक असल्याची देखील माहिती समोर आली. मात्र त्या बैठकीला Jitendra Awhad जातील का हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र आता सध्या तरी पोलिसांनी सुरक्षित त्यांच्या घराबाहेर वाढ करण्यात आलेली आहे. मात्र या घटनेचं पुढे काय घडेल हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. रणजित इंगळे, लोकमत, ठाणे.